ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा मेच्या मा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली ही अर्जुनला विचारत असते की सर, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? आता इकडे अर्जुन हा विचारातच पडलेला असतो. आता अर्जुन असा विचार करतो की सायलीला जर आपण सांगितलं की आपण तिच्यावर प्रेम करतो तर ती आपल्याला या घरामधून सोडून जाणार आणि ती माझ्यासोबत इथे राहणार नाही. याच्या भीतीने आता अर्जुन सायलीला म्हणतो की नाही मी सायली, मी तुमच्यावर प्रेम करत नाही. आता असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन आपल्यावर प्रेम करत नाही असल्याच्या नंतर आता सायलीला तर खूपच वाईट वाटत होते असते आणि आता अर्जुनने तिला नकार दिला याचं तिला काही सहन होत नाही. त्यामुळे आता कुसुमताई जवळ ती खूपच रडते आणि ती कुसुमताईला म्हणत असते की अर्जुन सरांचं माझ्यावर काहीच प्रेम नाही आहे आणि मला याचं खूपच वाईट वाटत आहे, असं म्हणून ती कुसुमताईकडे खूपच रडू लागते. आता इकडे अर्जुनसुद्धा गाडीमध्ये सायलीचा मोबाईलमध्ये आपला फोटो बघून ती तो अर्जुन आता सायलीला बोलत असतो की मिस सायली, तुमचं माझ्यावर प्रेम नाही आणि जर मी तुम्हाला सांगितलेलं असतं की मी तुमच्या तुमच्यावर प्रेम करतो तर तुम्ही मला सोडून गेलेल्या असत्या आणि मला ते सहन झालेलं नसतं. पण आता मला तुम्हाला बायको म्हणून मिरवायचं होतं, पण तुम्ही माझ्यावर प्रेमच करत नाही तर काय? आणि असं म्हणून आता सायली आणि माझ्या माझं हे तुमच्यावर खूप प्रेम आहे असं अर्जुन आता सायलीच्या फोटोकडे बघून म्हणत असतो आणि खूपच तो रडत असतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता चैतन्य आणि कुसुम आता सायलीची अशी अवस्था बघून हे सायली आणि अर्जुनला एकत्र आणणार का, हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.